करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये सुख येत असतं, दुःख येत असतं, परंतु जी वेळ आहे त्या वेळेला आपण ज्यांना बोलवत असतो ते लोक प्रसंगासमोर बघा, ज्यावेळी आपल्याकडे दुःख आलेलं आहे, प्रसंग ओढवलेला आहे, ज्या व्यक्तींना आपण फोन करून बोलवलेलं आहे ती व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये आलेली आहे का, आणि आली असली तरी आपल्या मदतीला धावून आलेली आहे का, हे प्रश्न आपल्या मनाला विचारायचं. एखाद्यावरती जर प्रसंग येत असेल तर नक्कीच आपला देह इतरांना मदत करणारा आहे का, दुसऱ्यांच्या मदतीला धावून जाणारा आहे का, हे स्वतःच्या मनाला विचारायला हवं. कारण वेळ कधीही कोणाला सांगून येत नाही, कुठलाही प्रसंग तुम्हाला सांगून येणार नाही. म्हणजेच काय, आयुष्य जर पाहायला गेलो तो खूप सुंदर आहे, इतका सुंदर आहे की पुन्हा पुनरपी संसारा येणे नाही. आपण आयुष्यामध्ये पैशाच्या मागे असतो, प्रॉपर्टीच्या मागे असतो, परंतु कोण कोणाला देत नाहीये, बरोबर आहे की नाही. एखाद्याला गरज असेल, एखाद्याकडे जर पैसे मागायचे असतील तर तो बोलेल माझ्या घरी ये, एक वेळ जेव, परंतु पैशाचा विचार आणि पैशाची बात माझ्यासमोर करू नकोस, बरोबर की नाही. म्हणून माणुसकी जपली पाहिजे. या विश्वामध्ये, या जगामध्ये जर पाहायला गेलो तर माणुसकीच संपूर्णपणे आपण विसरत चाललेलो आहोत. कोणी काही घेऊन जाणार आहे का? कोण भरून घेऊन आलेला आहे आणि कोण भरून घेऊन जाणार आहे? काहीच नाहीये ना. रिकाम्या हाताने आलेलो आहोत, रिकाम्या हाताने जाणार आहोत. तर कोणी जर आपल्याला हाक मारली असेल तर नक्कीच प्रेमाने उत्तर देता आलं पाहिजे.
बरोबर ना? म्हणून सुख कशामध्ये आहे, दुःख कशामध्ये आहे हे जर माहीत असेल तरच जीवनाला अर्थ आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून समाधानी असायला हवं. समाधान ते सज्जनाचे नियोगी. हीच खरी श्रीमंती आहे, बाकी काही नाही आयुष्यामध्ये. आपण आयुष्यामध्ये पाहतो की मला काय केल्याने मला चांगलं प्राप्त होईल. जेव्हा काही लोक बघा आपल्याकडे पाहत असताना कोणत्या नजरेने पाहतात ते आपल्याला माहीत नसतं, परंतु समजून गेलं पाहिजे की आपल्याकडे अशा दृष्टीने पाहतात की आपल्याकडे काहीतरी कमी आहे अजून. परंतु एखाद्याला जर आपण बोलवलं तर ती व्यक्ती येत नाही, कारण त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या असतात. गरजेपुरता माणूस आणि त्याचप्रमाणे आपलासुद्धा देह हा गरजेपुरता नसावा. कोणी जर बोलवलं असेल ना तर नक्कीच त्याच्या मदतीला आपला देह धावून गेला पाहिजे. कोणताही प्रसंग असू दे, कोणताही संकट असू दे, नुसतं मन समुद्रा एवढं असून चालत नाही ना. आता आपण समुद्रकिनारी जातो, समुद्राच्या पाण्यामध्ये सुद्धा आपण उभा राहतो, परंतु आपण बघा समुद्रकिनारी उभे आहोत आणि तिथे बाता करत आहोत, बोलत आहोत. त्या खडकावर बसून आपण एकमेकांचं काय करत आहोत, स्तुती करत आहोत, निंदा करत आहोत. परंतु तिथे बसून बाता करण्याऐवजी, बरोबर की नाही, की मी खोल समुद्रात जाऊ शकतो, मी पाण्याच्या लाटांबरोबर बघा पोहू शकतो, परंतु त्या खडकावर बसून बोलण्यापेक्षा जिथे आपल्याला खरी गरज आहे, जिथे आपली खरी गरज आहे. आता एखाद्या समुद्रकिनारी एक व्यक्ती समजा बघा मदत मागत असेल तर आपण जे मित्रांबरोबर शेअर केलेलं आहे, मित्रांबरोबर आपण जे बोलून गेलेलो आहे ना, ते सत्यात तिथे उतरलं गेलं पाहिजे. तिथे आपला आत्मविश्वास निर्माण होत नाहीये. आपण काय बोलतो, अरे मीच बुडालो तर. म्हणून समर्थ म्हणाले ना, पोहणाऱ्याची गुचक्या खातो, मग दुसऱ्यांची कैसे काढू पाहतो. ज्यावेळी आपल्याला स्विमिंग येत नाहीये मग आपण दुसऱ्यांचा विचार का करावा? जर आपल्याला पोहता येत असेल तरच आपण दुसऱ्यांचा विचार करू शकतो ना.
म्हणून भाग कसा दिलेला आहे, भरती आहे, ओहोटी आहे. समुद्रातल्या लाटा आपल्याला सांगून येत नाही की मी एवढ्याच उंचीवरून येणार आहे. म्हणून माणसं आपल्यापासून का दुरावली हे समजून घेतलं पाहिजे. कारण प्रत्यक्षात दूरवरून मजा पाहणारी जी माणसं आहेत बघा, आपल्या काही जवळसुद्धा माणसं असतात आणि दूरवरून सुद्धा माणसं आपली मजा पाहत असतात. परंतु जी जवळून मजा पाहतात ना, त्यापेक्षा दूरवरून पाहणारी माणसं ही खूप बरी असतात. कारण गुलाबाचं फूल असतं बघा, ते काढत असताना त्याला काटेसुद्धा असतात आणि ते काटे टोचल्याशिवाय ते फूल आपल्या हातात येत नाही, बरोबर की नाही? सूर्याचा प्रकाश बघा, सूर्याचा प्रकाश ज्यावेळी पृथ्वीवर येतो, सूर्यप्रकाश, त्यावेळी आपल्या पायाला चटके लागतात. परंतु एखाद्या ठिकाणी जर शेकोटी केली असेल, त्याचा जो संपूर्णपणे धूर आहे तो आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागतो की नाही? नक्कीच आहे. म्हणून बघा, आपण विचार करतो, आपण आपल्या लोकांमध्ये काही जण कमकुवत असतात, काही जण बघा जिमला जातात, मी जिमला जातो असे बोलणारे आहेत. काही जण म्हणतात मी जिमला जात नाही आहे. काही जण एकमेकांना नावं ठेवत असतात. परंतु आपण जिमला जाणं किंवा एखादा व्यायाम करणं यात कुठलाही आपण म्हणतो की तोटा फायदा काहीच नाही आहे. जसं देवाने आपल्याला बनवलेलं आहे त्याचप्रमाणे आहे ना. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे, त्याचाच हा नरदेह आहे, बरोबर की नाही? एखाद्याला जिम केल्याने त्याची बॉडी होते, परंतु एखादा जिमला जर गेल्यावर 2-3 दिवस करेल आणि चौथ्या दिवशी आजारी पडेल, हा तुमचा भाग नाही आहे, या देहाचा भाग चालू आहे. कारण एखाद्याला सहन होतं, एखाद्याला सहन होत नाही आहे. परंतु नुसता स्वार्थ बरा नाही ना, मीपणा बरा नाही आहे, अभिमान बरा नाही आहे, बरोबर आहे की नाही? म्हणून अपेक्षा जरूर असल्या पाहिजेत, परंतु नाती आणि माणसं तुटणार नाही याची का आपण घेणं गरजेचं आहे.
शोधला तर नक्कीच मार्ग सापडेल, परंतु आपण शोधायलाच पुढे जात नाही ना, तो मार्ग आपण अवलंबतच नाही आहे. म्हणून विचार आपल्या पद्धतीप्रमाणे चालत असतात. बघा, समोरून येणारी व्यक्ती आपल्यापेक्षा वयाने सुद्धा आहे, मानाने आहे, मोठी व्यक्ती आहे, थोर व्यक्ती आहे. ज्यावेळी समोरून येते त्यावेळी आपले दोन हात जोडले पण जाऊ शकतात. आणि एखादी बघा आपल्याला काहीतरी वाईट बोलत आहे तर तेच दोन हात दुसऱ्यांवर उगारले सुद्धा जाऊ शकतात. मग आपल्या हातून वाईट घडण्यापेक्षा चांगलंच घडणं चांगलंच आहे ना. कारण आपण जसे वागतो ना त्याचप्रमाणे आपण जगाचा विचार करतो की जगातले लोक आहेत ना कधी सुधरायचे नाही आहेत. पण सुरुवात जर आपल्यापासून जर केली ना तर नक्कीच आपला देह हा जर सुधारलेला असेल तर आपण विश्वाकडे पाहण्याचा दृष्टिकोनसुद्धा वेगळाच असतो. आणि आपण जर जगामधल्या लोकांचा विचार केला तर आपली जी परिस्थिती आहे ती सुद्धा कधीही बदलणार नाही. म्हणून जोपर्यंत आपले दोन हात जोडले गेलेले आहेत तोपर्यंत आपण ईश्वराच्या चरणी समर्पित आहोत. ही शिकवण आहे, हे संस्कार आहेत. आपले दोन हात म्हणजे बघा, 5 कर्मेंद्रिय आणि 5 ज्ञानेंद्रिय, त्यांना वळण लावणारं आहे ना. कारण आपल्या मनामध्ये कोणकोणत्या प्रकारचे विचार येत असतात यावर तुमचं संपूर्णपणे आचरण अवलंबून असतं. आपलं मंगलाचरण, आपण दररोज आंघोळ करतो, दररोज साबण लावतो, दररोज शॅम्पू लावतो, वरवरचा मळ निघून जातो, परंतु जो आतला मळ आहे तो कोण बाहेर काढणार? आतले जे विषय वासना आहेत ते कोण बाहेर काढणार? बरोबर की नाही? काम आहे, क्रोध आहे, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता, यामुळे मनुष्याला संपूर्णपणे चिंता आणि काळजी वाटत आहे. बघा, एखादा आपला अवयव असेल, आपला हात आहे, आपला पाय आहे, डोकं आहे, अनेक प्रकारचे बघा अवयव असतात. जर आपल्याला दोन हात आहेत, विचार करा, दोन हातापैकी एका हाताने जर साथ दिली नाही ना तर संपूर्णपणे अवघड होऊन जातं, बरोबर की नाही? दोन डोळे दिलेले आहेत, पण त्या डोळ्यांचा वापर जर चांगल्या रीतीने जर केला नाही तर नक्कीच काय आहे, बरोबर की नाही? जी कमावलेली शिल्लक आहे, पुण्याई आहे, त्यामुळे सर्व आपण ती शिल्लक गमावलेली आहे आणि त्यामुळे आपल्या डोळ्यांनासुद्धा बघा दिसायला अंधुक अंधुक वाटतं, स्पष्ट दिसत नाही आहे. कानाने आपण ऐकत आलेलो आहोत, सर्वांचे निगेटिव्ह विचार आपल्या कानामध्ये आहेत. जर ते उत्तमाचे विचार असतील, सकारात्मक विचार करण्याची जर पद्धत असेल तर नक्कीच आपला देह हा उत्तमाचा असेल. कारण आपलं डोकं हे उत्तमाचं असलं पाहिजे. खूप शांत मनाने विचार करता यायला पाहिजे. आपण एखादा प्रश्न सोडवायचा असेल तर आपण डोक्याने विचार करत नाही, बरोबर की नाही? कारण मनुष्याच्या डोक्यामध्ये सतत निगेटिव्ह विचार येत असतात. सकारात्मक विचार बघा, जर निगेटिव्ह विचार आले की कमजोरी बनते आणि सकारात्मक पॉझिटिव्ह जर विचार येत असतील तर नक्कीच त्याला आत्मविश्वास वाढवण्याचं सामर्थ्यसुद्धा समर्थ पुरवत असतं. म्हणून यश त्यांनाच मिळते ज्यांची इच्छा शक्ती प्रबळ असते आणि आत्मविश्वास मजबूत असतो. जय जय रघुवीर समर्थ.